21 तारखेला वटपौर्णिमा आहे. आर्थिक अडचणी असतील तर हा दिवस न चुकवण्याचा आहे. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला 21 जून रोजी सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी सुरुवात होईल आणि दुसऱ्या दिवशी 22 जून रोजी सकाळी 6 वाजून 37 मिनिटांनी ही तिथी संपेल. या दिवशी नेमके कोणते उपाय करायचे ते पाहूयात. घरात सतत वाद होत असतील, अजिबात सुखसमृद्धीचं वातावरण नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी देवीला लाल गुलाबाची फुलं अर्पण करा. मग असे सतत 5 शुक्रवारी लाल गुलाबाची फुले अर्पण करावीत. यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते आणि घरात सुखसमृद्धीचं आगमन व्हायलाही सुरुवात होते. कितीही कष्ट करून यश आपल्या वाट्याला येत नसेल तर पौर्णिमेच्या दिवशी 3 गुलाब आणि 3 बेलफुलं पाण्यात प्रवाहित करा. यामुळे आपली सगळी अडलेली कामं मार्गी लागतील. जर तुमच्या कुंडलीत कोणता ग्रहदोष असेल तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी एका पानात गुलाबाच्या 5 पाकळ्या घेऊन आई भगवतीला अर्पण करा. त्यामुळे ग्रहदोष हळूहळू दूर होतील आणि दोषांमुळे निर्माण झालेल्या अडचणी कमी होण्यासही मदत मिळेल. जर कधीच मनासारखा खर्च करता येत नसेल, कायम पैशाची चणचण भासत असेल किंवा आपल्या वाट्याला कर्जबाजारीपणा आला असेल तर 5 गुलाब घ्या. एक कापड घेऊन त्याच्या 4 कोनांना 4 गुलाब बांधा आणि मधोमध एक गुलाब बांधा. आता हे गुलाब बांधलेलं कापड नदीत प्रवाहित करा. यामुळे हळूहळू आपल्या डोक्यावरचं कर्ज कमी होईल. तर नक्की हे उपाय करून पहा आणि अशाच काही नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.